हे काय तिथून फोडून ते त्यांना फुटलं नाही, ते फुटलं ना तर त्याने आतमध्ये पत्रा फोडला. आतमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं पत्रा फोडून, हे इथं पत्रा फोडून हा पत्रा फोडला.
हा कधी बसवलं पत्रा?
हे मी आता बसवला, पाऊस आलता ना, पाऊस आत येऊ नये म्हणून मग मी तो पत्रा बसवून टाकला.
हां.
पोलीस पाटील वगैरे ते बघून गेले नाही का, सरपंच पोलीस पाटील ते बघून पंचनामा वगैरे करून गेले तर. आणि हे त्यांचं हात्यार, हे हात्यार इथं पडलेलं, हे हात्याराने त्यांनी फोडलेलं नाही का, हे हात्यार त्यांचं. आणि तिथून हे इथलं गॅस वगैरे, हे गॅस वगैरे आणि शेगडी वगैरे घेऊन गेलेले ते नाही का.
अजून काय होतं घरामध्ये?
दाखवतो तुम्हाला. हे डबं वगैरे काढून मसाला वगैरे याच्यातलं त्याला ते पुढे नाही का, मसाला त्याला ते पुढे नेले. परत इथलं तांब्याचे हांडे होते, तर तिथं दोन तांब्याचे हांडे होते, ते दोन हांडे पण नेलेले आहेत.
घरामध्ये कोणी असं नसते का इथं?
नाही, कोण नसतं घरामध्ये. काल तर 5 वाजता घरी येऊन गेलो मी सासरवाडीला. आणि हे कपाट वगैरे हिसकून,
कपाटात काय होतं का?
हा कपाटातून हे हिसकून हे काय याच्यातून 50,000 रुपये घेऊन गेलेले आहेत.
अजून काय गेलं? काय दागिने वगैरे होते का?
बस एवढंच नेलेलं. नाही, दागिने वगैरे नव्हते, पैसेच होते. आणि दुसरा नाही काय नेलं ना. मग हे एवढे नुकसान केलं बा माझी. आता सरपंच वगैरे गेला बघून, पोलीस पाटील पण बघून गेलेलेत नाही का.
काय संशय वगैरे कोणावर?
संशय वगैरे तर नाही, आता डायरेक्ट तर नाही कोणाचं नाव घेऊ शकत आपण, पण बघूया आता पोलीस काय करते त्यावर अवलंबून.
पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे केली का?
नाही जायचं का द्यायला जायचं. पोलीस पाटलांनी केलता फोन, पाटीलबाईंनी.
घटना कधी घडली?
रात्री घडली घटना.
रात्री.
हा, सकाळी ते मी मिस्त्री घेऊन आलो, मला मिस्त्रींना दाखवायचं होतं घर ना, मला प्लास्टर करायचंय, त्यामुळे त्यांना घेऊन आलो म्हणून माझ्या लक्षात आलं ते. नंतर मी 4-5 दिवस घरी फिरकलंच नसतो, मग काय घरात पाणी पाणी झालं असं इकडून हाय ते पण नेलं असतं. इथं हा हा फोड, हे फोडून हे फोडलंय आणि आतून लावलेलं असतंय ना, हे इकडं कुलूप पडलं, हे काय इथं कुलूप पडलेलं आहे, इथं कुलूप पडलेलं आहे. कुलूप वगैरे फोडून, हा कुलूप हा तिथं होता, पण तो कुलूप फोडला, पण तो दरवाजा उघडला ना आतून लावल्यामुळे ना.
हे कुलूप तिथं लावलं होतं का? हां. हम्म, हम्म, हम्म.
हा, मग आतून लावल्यामुळे ना उघडल्यामुळे तो फोडला.
लोखंडच आहे ना? पूर्ण लोखंड आहे ना?
हा, पूर्ण लोखंड आहे ते, पण तो फोडला, पण तो काय फुटला नाही. तो फुटला ना मुळामुळे मग त्याने हा पत्रा फोडला इकडून, ह्या इथून वर चढले तर, इथून वर चढले तर.
दोन तीन इटा खाली पडले होते, ठेवण्यात आता.
हां, ते वरचा वरचा पत्रा तो.
ठेवलंय ना.
हां.
तिथं फोडून आत बसायला.
माहिती झालं.